छत्रपती शिवरायांची मालवण बंदराची पहिली सागरी मोहीम. छत्रपती शिवरायांची पहिली आरमारी स्वारी गोमंतकाच्या दक्षिणेकडे कारवारच्या दक्षिणेला असलेल्या बिदनूर या श्रीमंत शहराच्या दिशेने निघाली. स्वतःचे आरमार उभारल्यानंतर शिवरायांनी पहिली आरमार स्वारी कर्नाटकमधील बिदनूरवर काढली. या मोहिमेकरता मालवण बंदरातून 85 जहाजे, 50 गलबते, 3 मोठ्या तारवा आणि 4000 सैनिकांची फौज बिदनूरकडे निघाली. राजांनी स्वतः या सागरी सेनेचे नेतृत्व केले. सिंधुसागराहून निघालेली ही पहिलीच सागरी मोहीम होती. शिवचरित्रात या बसरूरच्या स्वारीचे मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण या स्वारीनंतर महाराजांनी कोणत्याही आरमारी मोहिमेचे स्वतः नेतृत्व केलेले इतिहासात नमूद नाही. बसरूरची ही मोहीम शिवचारित्र्यातील पहिली व शेवटची मोहीम ठरली. प्रसिद्ध शिवचरित्रकार शेजवलकर या मोहिमेचे महत्त्व सांगताना लिहितात, महाराजांच्या बसरूरच्या एकमेव आरमारी पर्यटनानंतर पुन्हा कोणत्याही मराठी राजाने तरवातून स्वारी केल्याची नमूद नाही. एकट्या महाराजांचेच लक्ष हिंदी राजांना अपरिचित अशा नूतन संरक्षण साधनाकडे पाहिल्याने वळले व त्याचा यथाशक्य उपयोग करून घेण्याची तयारी त्यांनी चालविली. यात त्यांच्या मोठेपणाचा एक पैलू दृष्टीस पडतो. शिवचरित्रातील अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानावरील छापा यांसारखे महाराजांचे प्रसिद्ध पराक्रम सर्वांनाच परिचित आहेत. त्या मानाने तेवढेच महत्त्व असणारा सागरांवरील हा पराक्रम उपेक्षितच राहिला.